आज आपण पाहणार आहोत व्हेज कटलेट. तर मग चला मी तुम्हाला दाखवते व्हेज कटलेट कसं बनवायचं ते. आणि आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा मला. चला मग बघूया व्हेज कटलेट.
कटलेट बनवण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. मऊ असे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक कड पाण्याचा ना एक उकळीमध्ये ओला वाटाणा पण मी उकळून घेतलेला आहे. एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे. जास्त गाजर घालायचं नाही कारण गाजराला पाणी सुटतं. आणि अर्धा वाटी पोहे मी हे भिजवून घेतलेले आहेत. तर आपण बघूया त्यामध्ये काय काय घालावं लागेल ते. बटाटा मी उकडून आहे ना स्मॅश स्मॅशरने स्मॅश करून घेतलेला आहे. गाजर आहे ना खिसून घ्यायचं हां बारीक किसणीने. हवं आहे ते आपण घालूया. इथे बघा एक चमचा मी मीठ घातलेलं आहे. आणि मीठ घातल्यामुळे आधी थोडंसं स्मॅश करून घेते. ताट हे थोडं छोटं आहे म्हणून मी मोठं ताट घेतले. आणि मीठ कसं चांगलं बटाट्याला लागेल ना म्हणून आधी मीठ टाकून स्मॅश करून घेत आहे. हाताने घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने बघा थोडा वाटाणा ना मोठा मोठा राहिला तरी चालेल, काय हरकत नाही. वाटाणा पण मोठा राहू द्या, थोडासा स्मॅश केला तरी चालतो. हे बघा मी आता हाताने बटाटा कुस्करून घेत आहे. कधी कधी काय होतं स्मॅशरने पण नाही गाठी फुटल्या ना बटाट्याच्या तर आपण हाताने फोडून घेऊ शकतो. आणि एक चमचा मी चाट मसाला टाकला आहे, अर्धा चमचा तिखट मसाला घातलेला आहे, एक चमचा बेसन घातलेला आहे, एक छोटा चमचा धणा पावडर घातलेली आहे. तुमच्या कडे धणा पावडर नसेल तर कोथिंबीर घाला. आणि हे सगळं जे आहे ना ते आपण मिक्स करूया हाताने. आता मी एक तुम्हाला दाखवते बघा कोणत्या आकाराचं केलं आहे ते. मी हा रोल करून घेतलेला आहे. रोल का करायचा माहिती आहे मैत्रिणींनो, मग रोलमुळे ना जास्त बसतात कढईमध्ये रोल, आणि आपण जर गोल केलं ना तर ते जास्त बसत नाहीत गोल चपटं केलेलं. हे बघा या पद्धतीने किती छान झालं आहे ना. त्यामध्ये पोहे पण मी मिक्स केले आहेत भिजवलेले, पण ते दाखवायला विसरली. ह्यामध्येच पोहे पण मिक्स करायचे आणि ते पण छान पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे. आता हा दुसरा बघा मी केलेला आहे गोल आकार. आपल्याला आवडेल त्या आकाराचे, हार्टच्या आकाराचे पण करतात हा.
तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराचे तुम्ही करा. आणि हे बघा मी रोलर रोल केलेला आहे. मला वाटतं अंदाजे तरी वीस एक माझे रोल तयार झाले होते. आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या. मी बेस सॉरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला जसं लागेल ना तसं पाणी आपण घेऊन ते पातळ करून घ्यायचं आहे.
पोह्यानं काय होतं माहिती आहे का, बाइंडिंग छान तयार होतं. कारण का तर गाजराला ना पाणी सुटतं, मग गाजराला पाणी सुटल्यावर ते पातळ होतं बाइंडिंग, म्हणून ते घालायचंच.
आणि हे बघा मी bred क्रम्स आहेत ना घरातच तयार केले आहेत. थोडेसे तीळ घेतले आहेत, सफेद तीळ, आणि आपण ह्या पद्धतीने पातळ करून घेतलेला आहे बघा. आणि bred क्रम्स पण घेतलेले आहेत मी घरातच. bred बघा या पद्धतीने कडक करून घेतला तव्यावरती शेकून चांगला भाजून. आणि मग त्यामध्ये आपण आता ना हाताने बनवलेले रोल्स आहेत ना ते कशा पद्धतीने तळायचे ते मी दाखवते. गॅसची फ्लेम आहे ना फास्ट ठेवायची हां, नाहीतर मग स्लो तापमान जर तेलाचं कमी झालं ना तर मग तुटतात ते आणि तेल पण खूप घेतात. ह्या बघा ह्या अशा पद्धतीने डीप करून घ्यायचा रोल तांदळाच्या पिठामध्ये. मी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर नाही वापरत, तांदळाचं पीठ हे माझ्याकडे नेहमी असतं, जास्त करून मी तेच वापरते, त्याच्यामुळे पण भरपूर कुरकुरीत होतात. या पद्धतीने आपण डीप करून घ्यायचं bred क्रम्समध्ये आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचं हां, तेल थंड होऊन द्यायचं नाही. आता हा बघा दुसरा पण दाखवते तुम्हाला. या पद्धतीने करून हाताने जरी उचलला तरी चालतो. हे बघा असा हा रोल असा बुडवून लावून दाबून दाबून bred क्रम्स लावायचे चारी बोटांनी, झाडून घ्यायचे म्हणजे तेलामध्ये करपत नाही ते bred क्रम्स. झाडलं ना की तेलामध्ये जास्त पडत नाही. बघा हे बघा मी झाडून घेतल्यामुळे तेल कसं स्वच्छ राहिलेलं आहे. आणि या पद्धतीनेच तुम्ही सगळे करून घ्या. मी प बाकीचे सगळे याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत.
तेल थंड जर झालं ना तरी गॅस फास्ट करून गरम करायचे.
आपले किती छान मस्तपैकी असे कुरकुरीत झालेले आहेत. एक दाखवते तुम्हाला, बघा कसा आवाज येतोय, बघा कसा मस्त आवाज येतोय ना कुरकुरीत. आता ताटात दाखवते हा, बघा कसा आवाज येतोय, मस्तच आहे ना, कसा आवाज आला ना छानपैकी. आणि
तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.